एकशे बावीस.
विष्णूच्या मूर्ती.
अच्छा.
आणि ह्या काय पंचमहाभूत म्हणते ह्याला, जे काय म्हणतात ना पंचमहाभूत, पृथ्वी, आकाश, अग्नी, वारा आणि पाणी.
हा. हा. हा.
बघा, पंचमहाभूत म्हणतात ह्याला.
अच्छा.
आपलं वाईट जर संतुलन हल्लं ना, ह्याला यज्ञवारा म्हणतात.
हम्म.
हा? काय यज्ञवारा.
अच्छा अच्छा.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत लोणी भापकर येथील प्राचीन असं मल्लिकार्जुन मंदिर पाहण्यासाठी आणि मंदिरासमोर असणारी पुष्करणी पाहण्यासाठी. तर याविषयी संपूर्ण माहिती देण्यासाठी या ठिकाणी असणारे पुजारी काका मदने हे आपल्याला मंदिराविषयी आणि पुष्करणीविषयी माहिती देणार आहेत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, हे मल्लिकार्जुन मंदिर कसं आहे हे पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
पादली पाणी इथं ठेवलेले पाय धुयासाठी, पाय धुवूनच मंदिरात जायचं, दत्त जायचं नाही, पुढे जायचं नाही.
त्याशिवाय जायचं नाही. तर बाबा सांगत आम्ही पहिले इथं पाय धुवून घेऊ.
हा हा, पाय इथं धुवून, हा पाय धुवूनच हा जायचं खाली.
थोडं पाणी टाकलं तरी चालेल, काही विषय नाही.
हो, दोन पिंडी बघा. या पिंडीची तोंड कुठे कुणीकडे सांगा मला. पूर्वेला आहे, पूर्वेला. हो का? या पिंडीची तोंड पूर्वेला आहेत, आहेत का?
हम्म. अच्छा.
या अशा पिंडी तुम्हाला कुठेच बघायला होत नाही. ही इंद इंद्र ह्याच्यातलं ही जी आहेत ना, ही इंद्र दरबारातलं हे सगळं हे बघा, हे करा इंद्र दरबारातलं विष्णू वर हे बघा, ही बारीक बघा तुम्ही, ही किती बारीक आहे, बारीक कसली कोर म्हणजे ही बघा बारीक ही.
हम्म. अच्छा. हा हा. अच्छा. आणि ही जी अं, पिंड आहेत याचे तोंड पूर्व दिशेला आहे.
हा, आणि हे लक्ष्मी नारायण आणि शंकर पार्वती अशी दोन पिंडी
हे लक्ष्मी नारायण अशा दोन पिंडी.
आणि शंकर पार्वती दोन पिंडी मल्लिकार्जुनाचं देऊळ आहे चौनी बागतो
हा,
थोडं चमकवतोय मी आता दिसत.
हा,
आणि हे
सांगा सांगा विचारा ना.
हे जे मागच्या वेळेस तुम्ही मला सहज बोलता बोलता म्हटले होते की हे जे पिंडीची स्थापना आहे ही
हा, ही स्वतः हा रावणाच्या म्हणजे रामचंद्राच्या हस्ते आहे, बरोबर.
रामचंद्राच्या हस्ते आहे, पण याला ब्राह्मण म्हणून
हा, आणि रावण होते असं म्हणतात, म्हणतात असं म्हण.
तर मंडळींनो, ह्या ज्या पिंडी आहेत यांची स्थापना स्वतः श्रीराम प्रभू यांनी या मंदिरात केली असून या स्थापनेसाठी ब्राह्मण म्हणून स्वतः रावण हे उपस्थित होते, अशी या ठिकाणी गावकऱ्यांची एक आख्यायिका सांगितली जाते.
हा हा आता बघा इथं इथं काय वर आहे बघा. ह्याच मंदिरात शंकर पार्वतीच्या लग्नाचा गेले बघा, नाही तुम्हाला दाखवलं का दाखव.
हा, नाही, काम चालू होतं.
शंकर पार्वतीच्या लग्नातला देखावा आहे
हा, शंकर पार्वती यांच्या लग्न सोहळ्यातील देखाव या ठिकाणी दाखवलेला आहे.
हो का देखावा संपूर्ण कृष्णलीला हो का इथं संपूर्ण कृष्णलीला खाल्ला मी इकडच माहिती सांगतो तुम्हाला वरल्या.
हा
हा हा
हा, ही कृष्ण लीला आहे का?
हो का हो का संपूर्ण कृष्णलीला. हो का इथं कालिया मर्दन.
हा
हो का हो का
एक एक कृष्णलीला आहे इकडं आणि एक कालिया.
हा मग कालिया मर्दन म्हणजे पुतना राक्षसी ते ह्याच्यातलेच ना, आलं का त्याला?
अच्छा. हा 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 हा.
हा बघ कोरलेलं आहे आणि दगडी दगडी आणि हे जे आहे ना, हो का हे गवळण इथं डेऱ्यात मध्ये ताप बसायते.
हे सर्व असं कोरलेलं आहे बहुतेक. अच्छा. हा भाव आहे. अच्छा.
हो का ह्या कोपऱ्यात
हा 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 बरोबर.
हा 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 हा.
एक गवळण आहे का खाली डेरा आणि ही वरचं फुल बघा कसं काय आहे नादच नाही करायचं ह्या फुलाला,
हा हा
जबरदस्त केलेलं आहे.
दगडी फुल जबरदस्त. हा राधा कृष्ण म्हणजे बघा आहे का कसं मोरासारखं दाखवा.
हम्म.
आता इथं बघा ही म्हणतात ना ज्याला ऐकू येत नाही इथं वाजवतोय आणि ही ही खाई हिथंही वाजवतोय आणि ही बी वाजवतोय आणि ह्यानी कानाला त्याला ऐकूच येत नाही ना, असं चित्र आहे.
हा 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 हम्म. हा
हे बघा इथं मोराचं कसं आहे.
हा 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 बरोबर.
हे बघा, एवढे घेतलं का तुम्ही?
हा
रामान मरीच राक्षस.
अच्छा, हा धनुष्यबाण आहे का?
हा
हा धनुष्यबाण आहे. हा.
हे राम लक्ष्मण आहे,
हा
अच्छा अच्छा, राम लक्ष्मण,
बाण हाणत्यात हरणाला ही.
भगवान राम लक्ष्मण हे हे हरणाला बाण मारतायत.
हा
बहुतेक त्या हरणाने दुसरं काहीतरी रूप धारण केलं होतं ना ते असं काहीतरी.
हो, मरीच राक्षस याने हरणाचं रूप धारण केलं होतं.
हा.
बरोबर.
अच्छा, म्हणजे पूर्ण रामांचं देखाव मग अशी मी बोललो तसं त्यांनी कोरलेलं आहे.
हा
अच्छा.
ज्यावेळेस विजय झाला रामाचा त्यावेळेस
हम्म.
हम्म.
काय ते वानर सेना ही राम लक्ष्मण आहे का नाही?
हा हा हा.
रामायण
रामायण बऱ्यापैकी कोरलेलं आहे इथं.
किंवा का इथं हत्तीला कसं दाखवले.
हम्म.
आता ही बारव जी आहे ना सगळी बारव, ही एक पिंड आहे.
हम्म. हम्म.
पिंड पिंडीतूनच खाली येतोय आपण.
हा म्हणजे पिंडीच्या आकाराचीच बारव आहे.
आकाराचीच बारव आहे आणि हा आणि पिंडीतूनच वर जातो अशी बारव आहे.
बरोबर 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 बरोबर.
बघा बघा तुम्हाला आकार कसा वाटतो.
हो आहे ना, आहे ना, पिंडीचाच आकार आहे.
हा आता ह्या महिन्यात इथं काकड आरती चालू आहे दत्त मंदिरात
काकड आरती चालू होते का?
चालू आहे.
हा, साडेपाच ला बरोबर.
साडेपाच ला चालू होती ती साडेसहा वाजेपर्यंत एक तास चालू.
हम्म. बर बर. आता हे जे आहे समोर हे काय?
कोणतं ही ह्यालाच विष्णू मंडप म्हणते.
हा विष्णू मंडप.
हा आता इथं तुम्हाला दाखवतो का इथली रामायण.
हे काय रामायण म्हणजे रामायणातील प्रसंग कोरलेत का?
हा प्रसंग ह्या का त्यावेळेस ही जी सीता आहे का ही सीता एका हाताने बाण उचलत होती, एका हाताने ती रावणाला दोन्ही हाताने सुद्धा होते ना, अशी खेळत होती बाण धरून त्यावेळेस रामायणातलं सांगतो तुम्हाला.
हा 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 हा.
हे का हिथं बी हेच सीताच आहे.
सीताच आहे.
हे का हिथं दाखवतो तुम्हाला.
हा
हे का हिथं आता इथं राम आणि लक्ष्मण आहे. हे का रावण इथं सीतामाईला भिक्षा मागायला आलाय.
हा हा. हम्म. इथं रावण सीतामाईकडे भिक्षा माग आलेला आहे.
हा हे का हे का हा राम इथं हरणाला बाण हाणतोय बघा
हा हा, राम हरणाला शिकार करतात.
पलीकडे.
हा
हा
बरोबर खाली तुम्ही.
हा.
ही जटायू पक्षी ज्या वेळेस सीतेला वर नेली का नाही त्यावेळेस जटायूने रावणाला तिथं अडवलेलं आणि हा मारुती.
हम्म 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 हम्म.
ही झालं संपूर्ण रामायण. बघ बघितलं आहे का?
बरोबर. हम्म हम्म
हे का हितनी बघा, हे का संपूर्ण काम असणे शिल्प कशी केलेली, त्याच्यामुळे आपण काही सांगत नाही, बरोबर आहे.
हम्म. बरोबर.
बरोबर.
हा.
पण आपण काढलं नाही, त्यांनी काढले सगळे संपूर्ण आहे का?
हम्म हम्म
कच्चे बच्चे
हम्म हम्म
कच्ची मच्छी म्हणजे काय आहे?
सम देवाचा पहिला अवतार, देवाचा पहिला अवतार ही दुसरा ही कासव
अच्छा
हम्म हम्म हम्म.
आणि तिसरा वराह. आपल्या इथं वर जी आहे ना तो
बरोबर. हा.
अच्छा, हा कासव आहे.
विष्णूचा तिसरा हा हा कासव
कासव
हम्म
आणि इथं कलंकी का काय ह्या काय गोड्यावर कुठेतरी असं ही दहा अवतार आहेत बघा तुम्हाला.
बरोबर.
हम्म हम्म
हे दहा अवतार आहेत हा काय इथं संपूर्ण हेच पर्यंत
हम्म हम्म.
हे खालचे हत्ती आहेत ना?
हत्तीच आहेत ते.
अच्छा.
हत्तीच आहेत. ही शिल्प बघा ना तुम्ही, ही बी बरं अगोदर खर्च घेता का?
हम्म, हम्म. हा.
आणि वरचे बी शिल्प बघा ना कसं, हे तर खरं बघायसारखं.
आता
आणि आणि हे हे कशाचं आहे?
फुलच आहे की
नाही, हे हे लोखंडाचं आहे का दगडाचं आहे?
नाही, दगडी दगडी दगडीच आहे. आत जसं आहे ना ही दगडीच आहे.
हा. अच्छा.
लोखंडाचा लोक अंगा ही,
कसं ते हे दिसतंय डायरेक्ट हे.
परंतु ही दगडी आहे.
हम्म.
ही सगळ्या रंग निघाता निघेल सगळं चालू आहे.
अच्छा.
हे बाबांचं नाव सांगा पहिलं.
ह्यांचं ना महाजनी महाराज, यांची ज्ञानेश्वरी तोंडपाठ.
हा हा हा
आणि ह्यांनी एका वेळेस तीन जाग्यावर कीर्तन सांगितलं.
हा
कुठे? कुर्ला मुंबईला, लिंबूत आणि लोणी भापकर.
हा हा
मग आपण तिघजण कसं आहे आपण आता ब्रह्म विष्णू महेशच म्हणायचं असा योग.
हा हा हा
मग मी विचारलं, आमचं महाराजांचं कीर्तन लोणीमध्ये होतं, तुम्ही म्हणले अहो कुर्ल्याला होतं, म्हणून ती त्याचा स्फोट झाला आणि माहिती झालं.
हा
म्हणजे ह्यांची सुद्धा अशी शक्ती, असं हातात काय घेतलंय ना बरं का महाराजांची ही ज्ञानेश्वरी तर तोंडपाठ आहे, पण अशी हातात काय घडी मागितली तर लगेच नवी कोर यायची.
हम्म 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 हम्म
म्हणजे त्याला रिद्धी सिद्धी प्राप्त म्हणतात हे बी महाराजांना.
हम्म हम्म
जिथं आंघोळ करतील ना तिथंच धोतर ती सगळं नुसतं मंत्राने असं बोललं की.
हम्म
आणि रवींद्र महाजन यांचे चुलते नट
हम्म हम्म
आणि शंकर महाराज त्यांचे शिष्य. तेव्हा तेव्हा शंकर महाराजांचा घ्या फोटो
हा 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 हा
आहे. परमहंस दत्तानंद सरस्वती स्वामी
हम्म
ह्यांना बी रिद्धी सिद्धी प्राप्त आहे ह्या महाराजांना.
हम्म हम्म
हे कालिका माता,
हम्म कालिका माता.
कालिका माता खांची दत्त मंदिरातली जी मूर्ती ना, ह्या महाराजांनी अठराशे म्हणजे किती साली बघा, ती कालिका मातेचे चार आणि दत्ताचे सहा अशी दशभुजा दत्त इथं ती मूर्ती स्थापन केलेली.
हम्म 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 हम्म
बारवच्या समोर मंदिर आहे ती, खाली इथं भुयार आहे काय
हम्म. हे बर कुठं निघतंय
गावात निघतं बघ.
गावात म्हणजे कुठं?
ती काय ते वाड्यात मगाशी म्हणलं तुम्हाला, पण ते बंद केलेलं आहे.
हा हा बंद केलेलं. बरं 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 बरं
तिथं खाली काय नाही, कालिका मातेचा एक फोटो आणि ह्या महाराजांचा.
बरं बरं
आणि इथं जर पौर्णिमेला होम
बरं ठीक आहे, धन्यवाद बाबा.
यज्ञ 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 म्हणजे यज्ञ वरा म्हणतात तेव्हा ते जे आहे ना यज्ञ जर पौर्णिमेला.
हम्म. तर मंडळींनो, आज आपण आलो होतो लोणी भापकर येथील प्राचीन असं मल्लिकार्जुन मंदिर पाहण्यासाठी आणि मंदिरासमोर असणारी अप्रतिम अशी पुष्करणी देखील आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.